आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Nashik ग्रामीणच्या सायखेडा पोलीस ठाणे हद्दीत 13 जुलै रोजी म्हाळसाकोरे शिवारात अज्ञात चोरट्यांनी फिर्यादी राजेश मुरकुटे यांच्या राहत्या घराचा कडीत कोंडा तोडून घरात प्रवेश करून घरातील कुटुंबियांना कोयत्याचा धाक दाखवून जीवे ठार मारण्याची धमकी देत हातातील सोन्याची अंगठी, महिलेच्या अंगावरील व कपाटातील सोन्याचे दागिने, रोख रक्कम असा 3,84,000 रुपये किमतीचा ऐवज मुद्देमाल चोरून नेला होता. याबाबत सायखेडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. तांत्रिक विश्लेषण व गोपनीय माहितीवरून विशाल रमेश बनसोडे राहणार मालेगाव, दिलीप अशोक चव्हाण राहणार सिन्नर, राहुल नाना चव्हाण राहणार सायखेडा यांना जेरबंद केले. तसेच त्यांनी अजय एकनाथ चव्हाण राहणार खांडवी बीड, आकाश पंजाबराव चव्हाण राहणार युसगाव छत्रपती संभाजीनगर, सोमनाथ भानुदास चव्हाण राहणार जामनेर जळगाव, रोहिदास उर्फ बन्नी चव्हाण राहणार मालेगाव यांना बरोबर घेऊन हे सर्व गुन्हे करत होते. हे सर्व आरोपी फरार असून मुंबई शहर, सातारा, रायगड, पुणे ग्रामीण, नाशिक ग्रामीण, बुलढाणा, सोलापूर, ठाणे येथे विविध गुन्हे केल्याचे 23 गुन्हे उघडकीस आले आहे. याबाबत अधिक माहिती नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांनी अधिक माहिती दिली.
सायखेडा, निफाड, सिन्नर या भागामध्ये होणारे दरोड्याचे गुन्हे यामुळे त्या ठिकाणचे नागरिक ते भयभीत होते. फक्त गुन्हे होत नव्हते तर त्या ठिकाणी गुन्हेगार ते मारहाणसुद्धा करत होते आणि अशा परिस्थितीमुळे अशा भयभीत झालेल्या नागरिकांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून स्थानिक पोलीस आणि LCB यांनी सातत्याने प्रयत्न सुरू केले होते. त्या प्रयत्नाला आलेले यश म्हणून 3 आरोपी या मोहिमेअंतर्गत त्यांनी अटक केलेली आहे. हे तिन्ही आरोपी हे स्थानिक आरोपी आहेत. त्यांनी त्या ठिकाणी केलेल्या सर्व गुन्ह्याची कबुली दिलेली आहे. त्याचा मुद्देमाल सुद्धा हस्तगत करण्याचं सध्या काम सुरू आहे. यामधले जे इतर आरोपी होते त्यांनी या ठिकाणी गुन्हे केल्यानंतर रायगड जिल्ह्यातील पाली पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सुद्धा गुन्हा केलेला आहे. तो गुन्हा करून परत जात असताना रायगड पोलिसांनी त्यांना अटक केलेली आहे. त्यामुळे ते 4 आरोपी आणि आम्ही पकडलेले 3 आरोपी असे 7 आरोपी या संपूर्ण प्रकरणामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि त्यांनी या तिन्ही पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे कसे केलेले आहेत याबाबतची कबुली दिलेली आहे.
AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.